लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. तर आता लाडक्या बहिणींना दिवाळी बोनस जमा. तर लाडकी बहीण योजनेबद्दल सर्व महिलांकरिता आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता या जिल्ह्यात व या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा. तर आता 2 तासाच्या आत तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा. तर लाडक्या बहिणींना दिवाळी गिफ्ट, तर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये दिवाळी बोनस तर याच महिलांच्या खात्यामध्ये इथे जमा होणार आहेत. तर आता दिवाळी बोनस, तर महाराष्ट्र शासनाकडून दिवाळीनिमित्त सर्व महिलांच्या खात्यामध्ये जे काही अतिरिक्त हप्ता आहे ते लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा केला जातो. तर आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपये जे की सर्वसाधारण दिवाळी बोनस त्याचप्रमाणे या लाडक्या बहिणींच्या खात्यात इथं जमा होणार आहेत. तर आता पैसे कसे तपासायचे आहे, सर्वप्रथम तुम्ही PFMS किंवा लाडक्या बहीण योजनेच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन देखील तुम्ही चेक करू शकता की तुमचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर इथं तुम्हाला युअर पेमेंटवरती क्लिक करायचं आहे. PFMSच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन तिथं तुमचा जे काही अकाउंट नंबर टाका, IFSC code टाका. त्यानंतर पेमेंट तपासा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला दाखवेल की तुमचे पैसे कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. त्याचप्रमाणे फक्त पात्र महिलांनाच पैसे मिळतील, जे की 21 ते 60 वर्ष, उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे, सरकारी नोकरी नाही, तर अशाच महिलांच्या खात्यामध्ये जे की दिवाळी बोनस म्हणजे दिवाळी गिफ्ट महिलांच्या खात्यात जमा. तर आता नवीन अर्जासाठी फॉर्म भरणे आता नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे. तर ज्यांना कोणाला लाडकी बहीण योजनेचा नवीन फॉर्म भरायचा असेल तर त्यांच्यासाठी खुशखबर आहे. नवीन फॉर्म कधी सुरू होणार आहे? तर सरकारकडून मिळालेल्या माहितीप्रमाणे नवीन फॉर्म नोव्हेंबर 2025च्या पहिल्या आठवड्यापासून सुरू होणार आहेत. अंदाजे 1 ते 10 नोव्हेंबरच्या दरम्यान अर्ज भरण्यास प्रक्रिया सुरू होणार आहेत. तर ज्यांना कोणाला लाडकी बहीण योजनेचा फॉर्म घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून देखील भरता येणार आहे. जेव्हा फॉर्म सुरू झाले होते तेव्हा आपण सांगितले होते की फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही. तर फॉर्म भरता वेळेस आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत. तर आता यामध्ये कोणत्या जिल्ह्यात लाडक्या बहीण योजनेच्या खात्यामध्ये पैसे जमा होणे सुरू झालेले आहेत? तर पहिला जो त्या जिल्ह्यांची लिस्ट तिथं आलेली आहे, तर त्यामध्ये पहिला जो आहे यामध्ये अहमदनगर जिल्हा, त्यानंतर अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली. तर यामध्ये कोणकोणते जिल्ह्यात, तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. अहमदनगर आत्तापर्यंत आपण पाहिलेलं आहे, अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली. त्यानंतर 11वा जो यामध्ये गोंदिया, त्यानंतर हिंगोली, जळगाव, त्याचप्रमाणे जळगाव झाल्यानंतर धुळे, धुळे झाल्यानंतर इथं कोल्हापूर, लातूर, मुंबई, मुंबई उपनगर, नंदुरबार, नागपूर, नाशिक, परभणी. तर यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर इथं परभणी झाल्यानंतर पिंपरी चिंचवड, रत्नागिरी, सातारा. तर आपण आतापर्यंत कोल्हापूर, लातूर, मुंबई, मुंबई उपनगर, नंदुरबार, नागपूर, नाशिक, परभणी, पिंपरी चिंचवड, रत्नागिरी, सातारा. त्यानंतर इथं 26वा जो आहे यामध्ये सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा. तर यामध्ये आतापर्यंत वर्धा, ठाणे, सोलापूर, सिंधुदुर्ग, सातारा, रत्नागिरी, पिंपरी चिंचवड, परभणी, नाशिक, नागपूर, नंदुरबार, मुंबई उपनगर, मुंबई, त्यानंतर इथं वर्धा, त्यानंतर वाशी, वाशिम आहे, त्यानंतर यवतमाळ. यवतमाळ झाल्याच्या नंतर यामध्ये 31च जिल्ह्यांचा समावेश आहे. तर आता या महिलांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये ज्यामध्ये तुमच्या लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होत आहे, तर त्यामध्ये यवतमाळ, वाशिम, वर्धा, ठाणे, सोलापूर, सिंधुदुर्ग, सातारा, रत्नागिरी, पिंपरी चिंचवड, परभणी, नाशिक, नागपूर, नंदुरबार, मुंबई उपनगर, मुंबई शहर, लातूर, कोल्हापूर, त्यानंतर जळगाव, जालना, जळगाव, हिंगोली, त्यानंतर गोंदिया, गडचिरोली, धुळे, चंद्रपूर, बुलढाणा, जे काही इथं यवतमाळ, त्यानंतर भंडारा, बीड, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, अकोला, अहमदनगर, तर या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर ज्यांना कोणाला नवीन फॉर्म भरायचा असेल तर ते पुढच्या महिन्यामध्ये फॉर्म इथं सुरू होणार आहे. तर त्या संदर्भात जे काही अपडेट येईल तर सर्वात पहिले आपल्या चॅनलवरती तुम्हाला अपडेट मिळेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.